नाही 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 नाही, ते तुम्ही मला मूर्ख समजू नका, मूर्ख समजू नका.
तर कोणाकोणाचे फोन आले होते दादा?
तुम्ही इमोशनल झालात परवा बोलताना दादा.
नाही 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 नाही, ते तुम्ही मला मूर्ख समजू नका. मी सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे. मला जेवढं बोलायचं, मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे.
दादा, काही जागा वाटपांचा अजून सातारा आणि नाशिकच्या.
ते पण सगळं होईल, आपण काळजी करू नका. आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही. नाशिक किंवा कोकण ह्याच्यातले फॉर्म भरायला शेवटच्या टप्प्यात आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला पाचवा टप्पा हा शेवटचा आहे आणि देशातला सहावा सातवा टप्पा शेवटचा आहे, तर त्याला अजून विलंब आहे. पण आज मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे. त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. देवेंद्रजी पण असतील. उद्या पण मी मुंबईमध्ये आहे, आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बसू आणि योग्य तो मार्ग.